गेल्या कित्येक वर्षांपासून भारत देशाला विकसित विकासात्मक देश बनवण्यासाठी अनेक स्तरावरील विकास कामांना प्राधान्य दिलं जात आहे. पण ग्रामीण भाग आणि ग्रामीण भागातील जनता अजूनही दैनंदिन सोयीसुविधांपासून वंचित आहे. औसा तालुक्यातील कारला हे गाव दोन ते तीन हजार लोकसंख्या असलेलं गाव आहे. या गावातून अनेक मातब्बर नेते घडले आणि जिल्हा तालुका स्तरावरती अनेक पदं भूषवली, पण कारला गाव मात्र विकासापासून कोसो दूर राहायला ते मात्र कारला गाव हे विकासापासून कोसो दूरच बघायला मिळालं. कारला गावातील अंतर्गत रस्त्यावरील नाली नसल्यानं रस्त्यावर चिखलाचं साम्राज्य, पाण्याचे डोह यासह कारला गावातील ग्रामदैवत असलेल्या गणेशनाथ महाराज मंदिराच्या आजूबाजूला घाणीचा विळखा बघायला मिळाला. गावात ग्रामपंचायतीच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारची कामं केली जात नसल्याचं ग्रामस्थांमधून बोललं जातं. गावातील ग्रामस्थांच्या आरोग्याशी बसवलेले सरकारी पाणी फिल्टर गेल्या कित्येक वर्षांपासून बंद आहे. याकडे ग्रामपंचायत मात्र लक्ष देत नाहीये, गावातील ग्रामस्थांनी असं सांगितलंय. लोकांच्या आरोग्याच्या बाबतीत ग्रामपंचायत कुठलेही ठोस पाऊल उचलत नाहीये. कारला ग्रामस्थांना दूषित पाणी पुरवठा केला जातो. ज्या ग्रामपंचायत कार्यालयातून गावाचा कारभार पाहिला जातो, आज त्याच ग्रामपंचायतीची बिकट अवस्था आहे. भिंती पडलेल्या अवस्थेत आहेत, खिडकी दारं मोडकळीस आलेली आहे. ग्रामपंचायत इमारतीवरील पत्रे कुजलेल्या अवस्थेत आहेत. पावसात ग्रामपंचायतीला गळती लागली आहे आणि ऑनलाईन साहित्य भिजतंय. याकडे गावकर्ती आणि लोकप्रतिनिधी ग्रामपंचायत दुरुस्ती करण्यासाठी कुणीच पुढे येत नाहीये, असं देखील ग्रामस्थांकडून बोललं जात आहे. कारला गावातील लोकांच्या आरोग्याचा विषय ऐरणीवर आहे. गावात अनेक ठिकाणी घाणीचं साम्राज्य आहे. राज्यात डेंग्यू, झिका, मलेरिया यासारख्या साथीचे आजार वाढत आहे. गावातील प्रत्येक रस्त्यावर खड्डे आणि खड्ड्यातील पाण्यावर डासांचं थैमान आहे. खड्ड्यावरील पाण्यात लाखो डास बघायला मिळत आहे. त्यामुळे कारला ग्रामस्थांच्या आरोग्य राम भरोसे आहे. याकडे ग्रामपंचायतीने वेळीच लक्ष घालून या बाबींचा विचार करावा आणि ग्रामस्थांना ग्रामपंचायतीने सोयी सुविधा द्याव्यात, अशी सर्वसामान्यांमधून मागणी केली जाते आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.